तर गाईस, बराच दिवस नंतर आज भूकंप उना Taiwan माते जस्ट भूकंप उनता.
काय नाही होत असं घाबरून.
तर पिऊ बसेल होती खाले, तर ती बाटली हाला लागे, तर पिऊ घाबरी गई. बराबर काय देखा.
बोतल हल्ली ते ना पाणी बोतल तो भूकंप आई गई.
हम्म. हा, मग तू घाबरी गई.
नाही बेटा, घाबरार नाही बेटा.
काय नाही होत ते मग.
आखो भूकंप उना ताई सांगरानी आज बराच दिवस नंतर उना. ते Taiwan मा काहीच भूकंप येतच राहतस. आणि आखो ते माई म्हण राहिनी बराच दिवस नंतर उना, म्हणजे अहो काही पाणी पाऊस नाही आहे, पाणी नाही आहे, बराच दिवस नंतर उना भूकंप आहे आहो.
हा ना राजा कशाला घाबरी गया?
तर काहीच भूकंप आहे, तर भूकंप उन्हात आठ नॉर्मली कोणीच पब्लिक बाहेर नाही निघत गाईस. भूकंप आठ Taiwan मा नॉर्मली आहे, सगळा ये- अं, येतच राहतस भूकंप.
हा, चुप, असं घाबरू नये. काही नाही होत, काही नाही होत ते तर तरच चालणं गं, काही नाही होत ते ना.
काय ना बेटा, तू घाबरी गई ते? हा, ती बसेल होती, एकदम हाला लागे तर ती घाबरी गई.
हा, खाली मम्मी पप्पा पाहिला लागो, काही नाही होत.
तर चला गाईस, असा भूकंप आठ आहे, येतच राहतस. चला.
खाली मम्मी पप्पा पाहिला लागो काही.